त्यात आपला जिंकलेला हा स्वराज्यपट म्हणजे हा अफजल एन्काउंटर. ह्याच्यामध्ये हा एक बोर्ड आहे. बेसिकली कुठल्याही बोर्ड गेममध्ये बोर्ड असतो. हा मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत एकाच वेळी खेळता येईल असा आहे. आपण मराठीवालं व्हर्जन बघूया. ह्याच्यामध्ये शिवजन्मापासून ते अफजल वधापर्यंत शिवछत्रपतींच्या आयुष्यात घडलेल्या 32 घटना त्या क्रमाने दिल्या ज्या क्रमाने घडल्या होत्या. तुम्ही हा सगळा प्रवास शिवरायांचा मावळा बनून करता. सो ह्याच्यामध्ये योद्ध्यांची टोकन्स येतात. आवडत्या रंगाचं टोकन घ्यायचं, शिवजन्म या पहिल्या घरावर ठेवून खेळायला सुरुवात करायची. आई, बाबा, आजी, आजोबा प्रत्येक जण महाराजांचा मावळा बनून खेळतो. हर हर महादेव म्हणून फासे टाकायचे आणि प्रवास सुरू करायचा. फासेंचं दान तुम्हाला जिथे घेऊन जातं त्या घटनेमध्ये तुम्ही आहात असा अर्थ होतो. सो कल्पना करूयात की आपण 10 नंबरवर आलोय. इथे सिंहगड स्वराज्यात पहिल्यांदा आला होता. खेळता खेळता इथं आला तर असा अर्थ होतो सिंहगड जिंकायला तुम्ही पण आहात. मग विजयी घरांवर आलात तर स्वराज्याच्या खजिन्यातून बक्षिसाचे होन मिळतात. खेळाचं चलन होन आहे. स्वराज्याच्या खजिन्यातून विजयी घरांवर आला तर वेगवेगळ्या डिनॉमिनेशनचे असे होन मिळतात. जितकी घटना चांगली तितके जास्त मिळतात. सो सिंहगड स्वराज्यात आल्याबद्दल 400 होन मिळतील, पण हे मिळालेल्या पैशांचा आनंद तेव्हा थोडासा ओसरतो ज्यावेळी हाच सिंहगड पुढे शहाजीराजांना सोडवण्यासाठी देऊन टाकायला लागला होता. सो खेळता खेळता इथे आला तर तेच कमवलेले पैसे द्यावे पण लागतात. पैसे द्यायला कोणाला आवडत नाही. मग कळतं स्वराज्य लढ्यात किती घटना घडल्या, कोणत्या क्रमाने घडल्या, कशा घडल्या, अफजलाचं पोट आणि शाहिस्त्याच्या बोटापलीकडे काय इतिहास होता जो मोठ्यांनाही माहीत नाही, तो मुलांना खेळता खेळता कळायला लागतो. मग या प्रत्येक प्रवासात मुलांना महाराजांसाठी लढलेल्या स्वराज्य योद्ध्यांची कार्ड्स मिळतात. ही वेगवेगळी कार्ड्स, आता तानाजीरावांचं कार्ड आलं तर त्यांच्या कर्तृत्वाची घरं कोणती हे याच्यावर दिलेलं आहे. सो खेळता खेळता तुम्ही अफजल वधावरती पोहोचलात, त्यावेळी तानाजीराव लढले होते, मग 32 त्याच्यावरती आहे. मग तिथं आला तर तुम्हाला 1700 होन मिळतील, पण त्यातले 200 होन तानाजींच्या सन्मानार्थ तुम्हाला द्यावे लागतील. खेळता खेळता कोणता योद्धा कुठे लढला, कोणत्या दुर्गांवर काय घडलं हे कळत जातं. आपल्याकडे इतिहास कसा शिकवतात हो? संभाजी महाराज जन्म टिंबटिंब गडावर झाला, करा पाठ, परीक्षा झाली की सपाट. कल्पना करा तुम्ही खेळता खेळता संभाजी महाराजांच्या जन्माच्या घरावर आलात, तुम्ही 25 नंबरच्या घरावर आलात, तुम्हाला 500 होन मिळतील, पण त्याच वेळी तुमच्याबरोबरचा एक छोटा मावळा पुरंदरचं कार्ड नाचवेल, ए 25 वर आलायस, पुरंदर माझ्याकडे, 200 मला दे. त्या मुलाच्या आयुष्यभर लक्षात राहील की संभाजी महाराज जन्म पुरंदरवर झाला होता. खेळता खेळता योद्धे कळतात, दुर्ग कळतात. मग या प्रत्येक घटनेचा कॉन्टेक्स्ट या पुस्तकात दिलेला आहे. ज्या घरावर जाल तेवढी गोष्ट एका पॅराग्राफमध्ये वाचली की तेवढा इतिहास पक्का होऊन जातो. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत 64 गोष्टी यात कव्हर केलेल्या आहेत. मग आयर्नमॅन, स्पायडरमॅनच्या ऐवजी आपल्या मातीत घडलेल्या योद्ध्यांची माहिती यात मराठी आणि इंग्रजीमध्ये दिलेली आहे. सो हे बाजी पासलकर वयाच्या 65 वर्ष इथून 265 किलोमीटरवर तुमच्या माझ्यासाठी लढता लढता धारातीर्थी पडले. त्यांचं काय कर्तृत्व होतं मराठी आणि इंग्लिशमध्ये दिलं. हे वाचलं की मुलांना हे हातातनं जळमटं येणारे किंवा भिंतीला उलटे उलटे लटपर हिरोजपेक्षा आपले स्वराज्य योद्धे पटायला लागतात. खेळता खेळता योद्धे कळतात, दुर्ग कळतात. एक 8-10 वेळा अफजल वध झाला ना की इतिहासाच्या शिक्षकापेक्षा तुम्हाला इतिहास जास्त शिकवणारा असा हा स्वराज्यपट आहे. आम्ही जवळजवळ 16,000 बोर्ड गेम विकलेत. फोन करून विचारलं खेळता का हो रोज? पालक म्हणतात रोज. अरे बाबा, अफजलाला मारल्याशिवाय झोपत नाहीत मुलं. इतका ह्याचा चांगला इम्पॅक्ट आहे.